अतिदुर्गम आणि मागास मेळघाट क्षेत्राला विकासाच्या वाटेवर आणून मेळघाट क्षेत्रामध्ये सर्वप्रथम विकासाची मशाल पेटविणारे त्या काळचे राज्य वनमंत्री स्वर्गीय दयाराम पटेल यांच्या 56व्या जयंतीनिमित्त त्यांच्या समाधी तसेच प्रतिमेचे आमदार राजकुमार पटेल आणि मित्रमंडळाकडून पूजन हारार्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. सन 1967 मध्ये स्वर्गवास झालेल्या स्वर्गीय दयाराम पटेल यांच्या 56व्या पुण्यतिथीनिमित्त Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात असलेल्या त्यांच्या समाधी स्थळावर सोबतच दयाराम चौक येथील प्रतिमेवर मेळघाटचे आमदार राजकुमार पटेलसह मित्रमंडळांनी पूजा आणि हारार्पण करून विनम्र अभिवादन केले. ज्यामध्ये आमदार राजकुमार पटेल, जिल्हा बँकेचे संचालक जयप्रकाश पटेल, माजी सैनिक नरेंद्र पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, चंद्रप्रकाश पटेल, विजय नांदुरकर, ऋषभ घाडगे, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, हुकुमचंद मालवीय, जावेद सौदागर, मारुती भागवत, दिलीप जावरकर सह शेकडो नागरिकांनी स्वर्गीय दयाराम पटेल सोबतच भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला हारार्पण करून त्यांना विनम्र अभिवादन केले. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, Vidarbha News, Dharni.